नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकांचे निकाल सुरू आहेत आणि ज्या विजयी उमेदवारांची घोषणा झालेली आहे अशा चोवीस उमेदवारांची यादी, पहिली यादी आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. सुरुवात करूयात अंधेरी पूर्व विधानसभा मतदारसंघापासून. महाविकास आघाडीच्या ऋतुजा लटके यांचा पराभव झालाय, तर महायुतीचे उमेदवार मुरजी पटेल हे विजयी झालेले आहेत. दुसरी यादी आहे बारामतीमधली. बारामतीमधनं महाविकास आघाडीचे युगेंद्र पवार यांचा पराभव झालेला आहे, तर महायुतीचे अजित पवार हे विजयी झालेले आहेत. बारामतीमधनं विजयाचा शिक्कामोर्तब अजित पवारांच्या नावावरती झालेला आहे. कुलाबा विधानसभा मतदारसंघ महाविकास आघाडीचे हिरा देवासी यांचा पराभव झालेला आहे, तर महायुतीचे राहुल नार्वेकर हे विजयी झालेले आहे. राहुल नार्वेकरांच्या नावावर विजयाचं शिक्कामोर्तब झालेलं आहे. तर वांद्रे पश्चिम विधानसभा मतदारसंघ महाविकास आघाडीचे आसिफ झकेरिया यांचा पराभव झालेला आहे, तर महायुतीचे आशिष शेलार हे विजयी झाल्याची घोषणा झालेली आहे. विजयाचा शिक्कामोर्तब आशिष शेलार यांच्या नावाचा झालेला आहे वांद्रे पश्चिम विधानसभा मतदारसंघामधनं. मालेगाव बाह्य दादाजी भुसे विजयी झालेले आहेत. महाविकास आघाडीचे अद्वैत हिरे यांचा पराभव झालेला आहे. महायुतीचे दादाजी भुसे हे विजयी झालेले आहेत. विजयाचा शिक्कामोर्तब त्यांच्या नावे झालेला आहे मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघामधनं. पुढील आहेत कांदिवली पूर्व. कांदिवली पूर्वमधनं महाविकास आघाडीचे कालू बलेडिया यांचा पराभव झालेला आहे. महायुतीचे अतुल भातखळकर यांचा विजय झालेला आहे. विजयाचा शिक्कामोर्तब अतुल भातखळकर यांच्या नावे झाला आहे कांदिवली पूर्व विधानसभा मतदारसंघामधून. इस्लामपूर विधानसभा मतदारसंघ महाविकास आघाडीचा पहिला विजय नोंदवण्यात आलेला आहे. जयंत पाटील हे विजयी झालेले आहेत, तर महाविकास महायुतीचे निशिकांत पाटील यांचा पराभव झालेला आहे इस्लामपूर विधानसभा मतदारसंघामधून. पुढील आहे कोल्हापूर दक्षिण महाविकास आघाडीचे ऋतुराज पाटील यांचा पराभव झाला आहे, तर महायुतीचे उमेदवार अमल महाडिक यांचा विजय झालेला आहे कोल्हापूर दक्षिण वि विधानसभा मतदारसंघामधून. खानापूर विधानसभा मतदारसंघ महाविकास आघाडीचे वैभव पाटील यांचा पराभव झाला आहे, तर महायुतीचे सुहास बाबर यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालेला आहे. तर कसबा पेठ विधानसभा मतदारसंघ रवींद्र धंगेकरांचा पराभव झालेला आहे. मंडळी, रवींद्र धंगेकरांनी पोटनिवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं विजय मिळवलेला होता त्या विजयावर हेमंत रासने यांनी विजय मिळवत बदला घेतलेला आहे. महायुतीचे हेमंत रासने विजयी झाल्यात कसबा पेठ विधानसभा मतदारसंघामधनं. सातारामधनं अमित कदम हे पराभूत झाल्यात महाविकास आघाडीचे, तर महायुतीचे शिवेंद्र राजे भोसले यांचा विजय निश्चित झालेला आहे. परळी विधानसभा मतदारसंघ संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेला मतदारसंघ होता. महाविकास आघाडीकडनं शरद पवारांनी मराठा कार्ड खेळलेला होता. राजेश साहेब देशमुख यांना उमेदवारी देण्यात आलेली होती, तर धनंजय मुंडे महायुतीचे उमेदवार होते आणि धनंजय मुंडे यांचा विजय झालेला आहे. विजयाचा शिक्कामोर्तब झालेला आहे. धनंजय मुंडे यांनी गुलाल उधळलाय परळी विधानसभा मतदारसंघामधून. निफाड विधानसभा मतदारसंघ महाविकास आघाडीचे अनिल कदम यांचा पराभव झालेला आहे, तर महायुतीचे दिलीप बनकर हे विजय झालेले आहेत. विजयाचा शिक्कामोर्तब निफाडमधनं दिलीप बनकर यांच्या नावे झालेला आहे. कोथरूड विधानसभा मतदारसंघ महायुतीचे ज्येष्ठ नेते चंद्रकांत पाटील विरुद्ध चंद्रकांत मोकाटे अशी लढत होती. महाविकास आघाडीचे चंद्रकांत मोकाटे यांचा पराभव झालेला आहे, तर महायुतीचे चंद्रकांत पाटील यांच्या नावे शिक्कामोर्तब झाला आहे कोथरूड विधानसभा मतदारसंघामधून. बडनेरामधनं विजयी झाल्या तर रवी राणा महायुतीचे उमेदवार आणि देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय मानले जाणारे रवी राणा यांचा विजय झालेला आहे बडनेरा विधानसभा मतदारसंघामधनं. सुनील खराटे पराभूत झाले आहेत बडनेरा विधानसभेमधनं. मलबार हिल मंगल प्रभात लोढा विजयी झालेले आहेत, महायुतीचे उमेदवार आहेत. भैरूलाल चौधरी महाविकास आघाडीचे उमेदवार पराभूत झाले आहेत मलबार हिल विधानसभा मतदारसंघामधून. शिर्डी विधानसभा मतदारसंघ प्रभावतीताई घोगरे महाविकास आघाडीच्या उमेदवार, तर महायुतीचे उमेदवार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या नावाचा शिक्कामोर्तब झालाय, विजयी झाले आहेत राधाकृष्ण विखे पाटील. वडाळा विधानसभा मतदारसंघ श्रद्धा जाधव यांचा पराभव झालेला आहे, महाविकास आघाडीच्या उमेदवार आहेत, तर महायुतीचे कालिदास कोळंबकर हे विजयी झाले आहेत वडाळा विधानसभा मतदारसंघामधून. कणकवली विधानसभा मतदारसंघ कोकण राणेंचाच पुन्हा एकदा सिद्ध झालाय, महायुतीचे नितेश राणे यांचा विजय निश्चित झालाय, शिक्कामोर्तब झालाय नितेश राणे यांच्या नावावर, तर संदेश पारकर महाविकास आघाडीचे उमेदवार पराभूत झालेले आहेत. जामनेर विधानसभा मतदारसंघ गिरीश महाजन महायुतीचे उमेदवार विजयी झालेले आहेत. जामनेर विधानसभा मतदारसंघामधनं दिलीप खोडपे महाविकास आघाडीचे उमेदवार पराभूत झाले आहेत. मावळ विधानसभा मतदारसंघ सुनील शेळकेंनी आपला गड राखलाय. बापू बापूसाहेब भेगडे महाविकास आघाडीचे अपक्ष म्हणून उमेदवार पराभूत झालेले आहेत. महायुतीचे उमेदवार सुनील शेळके विजयी झालेले आहेत मावळ विधानसभा मतदारसंघामधून. नागपूर दक्षिण पश्चिम महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा विजय झालाय नागपूर दक्षिण पश्चिम विधानसभा मतदारसंघामधनं. प्रफुल्ल गुदगे यांचा पराभव त्यांनी केलेला आहे. कोपरी पाचपाखडी विद्यमान मुख्यमंत्री महायुती सरकारचे एकनाथ शिंदे यांचा देखील विजय झालेला आहे. केदार दिघे यांचा पराभव झालेला आहे, महाविकास आघाडीकडनं ते लढत होते. श्रीवर्धनमधनं मंत्री आदिती तटकरे यांचा विजय झालेला आहे महायुतीकडनं, तर महाविकास आघाडीचे अनिल नग नवगणे यांचा पराभव झालेला आहे. तर मंडळी, ही ती पहिल्या चोवीस विजयी उमेदवारांची यादी तुमच्या समोर ठेवलेली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून अवश्य कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.